DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
स्मार्ट सिटीच्या नावाखाली रस्त्याची लावली विल्हेवाट. स्मार्ट सिटी योजनेच्या नावाखाली शहरातील प्रमुख रस्त्यांची दुर्दशा होत असल्याची टीका नागरिकांमधून व्यक्त होते. मुंबई पुणे हा मुख्य रस्ता अर्बन स्ट्रीट अंतर्गत विकसित केला जात असला तरी रस्त्यावर मोठमोठे फुटपाथ आणि सिमेंटचे ब्लॉक बसवल्यामुळे रस्ता अतिशय अरुंद झाला आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अधिकारी परदेशातील विकसित देशांमध्ये पाहणी दौरे करून तिथले रस्ते पाहतात आणि त्याच धर्तीवर शहरातील रस्ते बनवतात. मात्र येथे लोकसंख्या, वाहतुकीची घनता आणि वास्तव परिस्थिती लक्षात घेतली जात नाही, अशी नाराजी नागरिक व वाहनचालक व्यक्त करत आहेत. हे शहर राज्यभरातूनच नव्हे तर देशाच्या विविध भागातून आलेल्या कामगार वर्गाचे तसेच विद्यार्थी वर्गाचं केंद्र आहे. त्यामुळे येथे दळणवळण मोठ्या प्रमाणात होत असतं. अशा परिस्थितीत मुंबई पुणे मार्गावरील रस्ते अरुंद केल्यानं बस, ट्रक यासारख्या मोठ्या वाहनांना वळण घेण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या ठिकाणी बसवलेले सिमेंटचे ब्लॉक तातडीनं हटवावेत, अन्यथा तीव्र निषेध आंदोलन छेडण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाहतूक सेलचे शहराध्यक्ष विनोद वरखडे यांनी दिला आहे. पाहूया सविस्तर काय म्हणाल ते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पिंपरी चिंचवड शहराचा वाहतूकचा अध्यक्ष या नात्याने मी हे जे काम केले, ज्या पद्धतीचं काम केलं, याचा मी राष्ट्रवादी वाहतूक संघटनेचे अध्यक्ष या नात्याने मी पूर्णतः जाहीर निषेध करतो. कारण हा जुना मुंबई पुणे हायवे आहे आणि हायवे असताना इथं आजूबाजूला शाळा आहेत, त्याच्यानंतर रहदारीचं आहे, पिंपरी मार्केट इथं मोठं आहे. या मोठ्या मार्केटमध्ये अशा पद्धतीने सिमेंटचे ब्लॉक वगैरे टाकले जातात, हे योग्य नाही आहे. असं आम्ही पिंपरी चिंचवड अधिकाऱ्यांना याच्याबाबत आयुक्त श्रावण साहेब हर्डीकर यांना आम्ही निवेदन देणार आहेत आणि त्यांना सांगणार आहेत की हे जे केलेलं आहे हे लवकरात लवकर तुम्ही सुरळीत करा, जेणेकरून आमच्या वाहतूकदारांना याचा त्रास होणार नाही, याची तुम्ही काळजी घ्या म्हणून.
एकंदरीत आपण जर बघितलं तर गरज नसताना अर्बन स्ट्रीटच्या नाव कर्ज काढून अर्बन स्ट्रीट तयार केलं जात आहे. एक नागरिक म्हणून काय सांगाल?
एक पिंपरी चिंचवड शहराचा नागरिक म्हणून मला सांगायला असं वाटतं आहे की बाबा इथं तुम्ही अधिकारी जे आहेत महानगरपालिकेच्या पैशावर विदेश दौरे करतात, ज्या दौरे असे करतात ज्या ज्या देशात लोकसंख्या हे लाखावर असतात आणि तिथं मिनटा मिनटाला वाहतूक असते, अशा ठिकाणी जाऊन पाहणी दौरे करणार आणि तेच दौरे तिथले बघून येणार आणि त्याचा प्रयोग आपल्या पिंपरी चिंचवड शहरात करून जे मोठमोठाले रस्ते होते ते छोटे करायचं काम त्या देशात बघून येऊन इथं करणं हे योग्य नाही. अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना लवकरात लवकर बडतर्फ केलं पाहिजे अशी आम्ही उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याकडे मागणी करणार आहोत. कारण यांनी पिंपरी चिंचवड शहराचं गेल्या 3-4 वर्षात ह्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी वाटोळ केलं आहे. मोठमोठाले रस्ते हे फक्त छोटे छोटे रस्ते करून ठेवलेले आहेत आणि फक्त हे पिंपरी चौकातच नाही आहे, मोरवाडी चौकातच नाही, तर अख्ख्या पिंपरी चिंचवड शहरात अशा पद्धतीनं स्मार्ट सिटीच्या नावाखाली पूर्ण अधिकारी भ्रष्टाचार करून पूर्ण हा पिंपरी चिंचवड शहर स्मार्टच्या नावाखाली बकास करायचं काम महानगरपालिकेचे अधिकारी करत आहेत.
या संदर्भामध्ये अधिकाऱ्यांनी काही दखल न घेतली तर काय पुढचं पाऊल काय असणार तुमचं?
जर का अधिकाऱ्यांनी यापुढे दखल घेतली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाहतूक सेल आणि पूर्ण पिंपरी चिंचवडची वाहतूकदार हे सगळे मिळून इथं मोठं एक जन आंदोलन उभा करतील आणि याच्या बाबतीत आम्ही उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे अजितदादा यांना निवेदन देऊन आम्ही आमचं सर्व वाहतूकदारांची समस्या त्यांच्याकडे मांडणार आहेत. इथं बस चालक आहेत. आता तुम्ही जर बघितलं असेल तर इकडं मोठ्याल्या बसला सुद्धा बघा, बसला सुद्धा इथं टर्न जायला भेटू शकत नाही आहे, टर्न मारता येत नाही आहे. अशा पद्धतीने अधिकाऱ्यांनी फक्त भ्रष्टाचार, फक्त पैसे खाण्यासाठी त्यांनी आपलं विदेशातून येऊन इथं काही पण करून ठेवलेलं आहे. भकास स्मार्ट सिटी नावाखाली भकास पिंपरी चिंचवड करायचं काम यांनी केलेलं आहे सर.
येतात पॅसेंजर, खाली येणारे रिक्षा खाली लागलेल्या असतात, त्याच्यामुळे ट्रॅफिक बी जाम होतो. मागं कपड्याचं दुकान आहे, याच्यामुळे बी भरपूर ट्रॅफिक जाम होतो आणि तर खाली ट्रॅफिकवाले कमी असतात. हॉस्पिटलच्या गाड्या येतात, तिथं एक बी ट्रॅफिकवाला चौकात दिसत नाही आम्हाला. हे प्रॉब्लेम असतो इथं.
नमस्कार. इथं आपल्या पिंपरी चिंचवडचं मोरवाडीचा चौक आहे. तिथं आपल्या मेट्रोचं स्टेशन आहे, मोठ्या प्रमाणात लोकांची रहदारी आहे. तसेच त्या स्टेशनवरून जे खाली उतरणारे लोक आहेत त्याच्या आजूबाजूला रिक्षा लागलेल्या आहेत आणि इथं हॉस्पिटल्स आहेत, बरेचसे शाळा आहेत, शॉपिंग कॉम्प्लेक्स आहेत. तर इथं इतका रहदारीचा हा चौक आहे, तर त्याच्यामध्ये बरंचसं त्यांनी आधीच ऑलरेडी आपण इथं हे बनवून ठेवलेलं आहे. चौकाचे जे काही स्तंभ बनवलेत, काही सिम्बॉल बनवलेत आणि त्यालाच अजून परत तुम्ही निम्मा रस्त्यामध्ये तुम्ही त्याला अतिक्रमण करताय, त्याला बॅरिगेट्स घालताय. तर आम्ही श्री विनोद वरखडे आपले जे वाहतूक संघटनेचे पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष आहेत, तर त्याच्या नेतृत्वामध्ये हे जर लवकर हटवलं गेलं नाही तर आम्ही महानगरपालिकेच्या पुढे आंदोलनाला बसणार आहे. आणि आमचा सर्वांचा वाहतूक संघटनेचा असेल, सगळ्या रिक्षा चालकांचा असेल, वाहतूक सगळ्यांचा असेल, तर ह्या गोष्टीला तीव्र निषेध आहे की हे लवकरात लवकर बॅरिगेट्स हटवावी आणि सर्वसामान्य लोकांना आणि वाहतूकदारांना हा रस्ता खुला करावा.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.